मोहन वाघमारे यांची समतावादी महासंघाच्या सांगली महानगरपालिका क्षेत्रपदी निवड. सांगली संजयनगर येथील समतावादी महासंघाची बैठक आज पार पडली. यावेळी समतावादी महासंघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विजय चांदणे, राज्य कार्याध्यक्ष संदीप ठोंबरे, राज्य संघटक गणेश माने, जिल्हा अध्यक्ष इक्बाल शिकलगार आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मोहन वाघमारे म्हणाले, सध्या राज्य राज्य आणि भारत देशाला शाहू फुले आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांच्या परिवर्तनाची गरज आहे.
आज सांगली संजयनगर येथे सांगली मिरज कुपवाड शहरातील या तिन्ही महापालिका क्षेत्राची निवडीच्या निमित्तानं बैठक झाली. सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या कार्याध्यक्षपदी संजयनगर येथे राहणारे आमचे मोहन वाघमारे उर्फ अण्णा यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन त्यांची ह्या समतावादी महासंघाच्या सांगली कुपवाड मिरज महापालिका क्षेत्राच्या कार्याध्यक्षपदी आज निवड केलेली आहे. त्यांना समतावादी महासंघाची ध्येय धोरणानुसार काम करण्याच्या आम्ही शुभेच्छा दिलेल्या आहेत. या बैठकीला आमचे राज्य कार्याध्यक्ष संदीप तात्या ठोंबरे, राज्य संघटक गणेशदादा माने, सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष अतुल चव्हाण, गॅब्रिल तिवडे आणि इथले बरेच मंडळी, शेकडो कार्यकर्ते इथं या बैठकीस उपस्थित होते आणि सर्वानुमते त्यांची आज निवड झालेली आहे मोहन वाघमारे यांची. त्यांना आम्ही समतावादी महासंघाच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि त्यांची निवड झाली आज असं मी जाहीर करतो.